मदरसामध्ये उशिरा आल्याचा जाब विचारत 13 वर्षीय बालकास जबर मारहाण करण्यात आली आहे. ही घटना दक्षिण सदर बाजार परिसरात शुक्रवारी 16 फेब्रुवारी रोजी सकाळी घडली आहे. मदरशातील विद्यार्थ्यांच्या बालमनात दहशत बसवण्याच्या उद्देशाने ही अमानुष मारहाण झाली आहे. या प्रकरणी अब्दुल कवी ढालायत, राहणार रामवाडी, सोलापूर यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दक्षिण सदर बाजार नॅशनल मेडिकलच्या बाजूस लष्करमधील रहिवासी अब्दुल राफे अब्दुल सलाम काजी, वयवर्ष 48 यांचा मुलगा अब्दुल गफूर, वयवर्ष 13, शुक्रवारी सकाळी नेहमीप्रमाणे चावडी मस्जिदमधील मदरशात गेला. मात्र निर्धारित वेळेपेक्षा उशीर झाल्याच्या कारणावरून धार्मिक शिक्षण देणारे शिक्षक अब्दुल कवी ढालायत यांनी त्यास वायरने पाठीवर, कमरेवर, मांडीवर आणि पार्श्वभागावर अमानुषपणे मारहाण केली. शिस्तीच्या नावाखाली निर्दयतेने मारहाण करून झाल्यावर अब्दुल कवी ढालायत या शिक्षकाचं समाधान न झाल्याने त्यांनी मदरशामधील सर्व मुलांसमोर आता याला जसं मारलेलं आहे त्यावरून त्यांचे वडील व भाऊ मला विचारायला यायला पाहिजे असं धमकावून इतर मुलांना याच्याशी कोण बोललं तर याद राखा असं म्हणत धमकी दिली. हा प्रकार दिसून आल्यावर त्याच्या पालकांनी शनिवारी रात्री सदर बाजार पोलीस ठाण्यात यासंबंधी फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार अब्दुल कवी ढालायत याच्याविरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम 324, 504 सह बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधि 2015चे कलम 75, 82 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक भाविष्टे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.